लोकसभा निवडणूक झाल्यापासून विरोधी INDIA आघाडी सत्ताधारी भाजपला किंवा एनडीए आघाडीला सुट्टी देत नाहीये. प्रत्येक छोट्या मोठ्या मुद्द्यावरून संसदेत सत्तापक्ष आणि विपक्ष एकमेकांना भिडताना दिसतात. याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे लोकसभेत विरोधकांची संख्या वाढली आहे. लोकसभेत जवळपास दोनशे सदोतीस खासदार हे विरोधी पक्षांचे आहेत. त्यामुळे यावेळी संसदेत प्रचंड गोंधळ पाहायला मिळतोय. लोकसभेच्या अध्यक्षपदासाठी देखील सरकार आणि विरोधकांमध्ये एकमत झालं नाही. त्यामुळे अध्यक्षपदासाठी लोकसभेच्या इतिहासात फक्त तिसऱ्यांदा निवडणूक पार पडली आहे. लोकसभेचा अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध हवी असेल तर विरोधकांनी लोकसभेच्या उपाध्यक्षपदाची मागणी केली होती, पण सरकारनं ही मागणी फेटाळून लावली आणि निवडणुकीला सामोरे जाण्याचा मार्ग स्वीकारला. त्यामुळे लोकसभेच्या अध्यक्षपदासाठी भाजपचे ओम बिर्ला आणि काँग्रेसचे के सुरेश यांच्यात निवडणूक पार पडली. पण सरकारकडे बहुमत असल्यामुळं आवाजी मतदानानं ओम बिर्ला यांना विजयी घोषित करण्यात आलं. विरोधकांकडे डिव्हिजन ऑफ वोट मागण्याची संधी होती. डिव्हिजन ऑफ वोट म्हणजे प्रत्येक मत मोजलं जातं, पण संसदीय परंपरांचा आदर म्हणून डिव्हिजन ऑफ वोटची मागणी करण्यात आली नाही असं काँग्रेसचे खासदार जयराम रमेश यांनी म्हटलं होतं. त्यामुळे अध्यक्षपदाची निवडणूक एक प्रकारे कोणत्याही मोठ्या विरोधाशिवाय पार पडली आहे. पण आता सरकारला पुन्हा एकदा नव्या परीक्षेला सामोरं जायचंय. यावेळी परीक्षा आहे लोकसभा उपाध्यक्षपदासाठी. लोकसभेचे उपाध्यक्ष हे विरोधी बाकांवरील असावेत असा एक संकेत आहे, पण पदाची ताकद आणि महत्त्व लक्षात घेता तसंच सरकारकडे असलेलं बहुमत पाहता सरकार रिस्क घेण्याच्या मूडमध्ये दिसत नाहीये, कारण अध्यक्षांच्या अनुपस्थितीत त्याचे सर्व अधिकार उपाध्यक्षांकडे असतात. या सगळ्या कारणांमुळे लोकसभेचं उपाध्यक्षपद देखील एनडीए मधील घटक पक्षांकडेच राहील याची काळजी भाजप घेताना दिसतोय. तर सरकारला घाम फोडण्यासाठी विरोधकांनी उपाध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याचं ठरवलंय आणि विरोधी आघाडीचा उमेदवार म्हणून नाव पुढे आलंय अवधेश प्रसाद यांचं. आता हे तेच अवधेश प्रसाद आहेत ज्यांनी फैजाबाद लोकसभा मतदारसंघात भाजपच्या लल्लू सिंग यांचा पराभव केलाय. याचं महत्त्व यासाठी आहे की अयोध्या नगरी याच मतदारसंघात येते. त्यामुळे भाजपचा अयोध्येत पराभव करणाऱ्या खासदाराला लोकसभेच्या उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीत उतरवून काँग्रेस आणि INDIA आघाडी सरकारला मेसेज देऊ पाहत आहे. पण हा मेसेज नक्की आहे तरी काय? INDIA आघाडीनं अवधेश प्रसाद यांच्याच नावाची निवड का केली आहे? INDIA आघाडी आणि सरकार दोघांसाठी ही निवडणूक किती महत्त्वाची आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकसभा उपाध्यक्ष पदाचं नक्की किती महत्त्व आहे, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. Lok Sabha उपाध्यक्ष पदाच्या निवडणुकीबद्दल जाणून घेण्याआधी अवधेश प्रसाद यांच्या नावाची उपाध्यक्ष पदासाठी चर्चा का होतीये ते समजून घेऊयात. बावीस जानेवारी दोन हजार चोवीसचा दिवस आठवा. देशभरात फक्त श्रीरामाचा जप सुरू होता. रामभक्तांचं पाचशे वर्षाचं स्वप्न पूर्ण होऊन अयोध्येत प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. भाजपनं ज्या प्रकारे देशभरात या सोहळ्याचं आयोजन केलं होतं त्यावरून असं वाटत होतं की भाजप सहजपणे देशभरात लोकसभा निवडणूक जिंकणार. त्याआधी डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये भाजपनं राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये विधानसभा जिंकली होती. त्यामुळं भाजपचा लोकसभा जिंकण्याचा विश्वास वाढला होता. पण ज्या प्रभू श्रीरामामुळं आपण लोकसभेला चांगली कामगिरी करू असं भाजपला वाटत होतं त्याच मतदारसंघात भाजपचा पराभव झाला. देशभरात देखील भाजपला फक्त दोनशे चाळीस जागा मिळाल्या.
भाजप बहुमतापासून दूर राहिला. इतर ठिकाणांपेक्षा भाजपला अयोध्येचा पराभव प्रचंड जिव्हारी लागलाय. अवधेश प्रसाद यांना लोकसभेत पहिल्या बाकांवर बसवून समाजवादी पक्ष आणि INDIA आघाडी भाजपला डिवचण्याचा प्रयत्न करताना दिसतीये. समाजवादी पक्षात त्यांच्यापेक्षा सिनियर खासदार असताना देखील अखिलेश यादव त्यांच्या शेजारी अवधेश प्रसाद यांना पहिल्या बाकावर बसवतात. पण ते संसदेत पहिल्यांदाच निवडून आले असले तरी विधानसभेत मात्र ते आत्तापर्यंत नऊ वेळा निवडून गेलेत. विधिमंडळ राजकारणाचा त्यांच्या पाठीमागं मोठा अनुभव आहे. त्यामुळेच भाजपला डिवचण्याची एकही संधी समाजवादी पक्ष सोडताना दिसत नाहीये. आता यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अवधेश प्रसाद हे दलित समाजातून येतात. फैजाबादच्या जनरल लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवून ते निवडून आलेले आहेत. समाजवादी पक्षानं यावेळी त्यांच्या पारंपरिक मुस्लिम आणि यादव समाजाशिवाय इतर समाजातील नेत्यांना लोकसभेची उमेदवारी दिली होती, ज्याचा त्यांना मोठ्या प्रमाणात फायदा झाल्याचं दिसून आलंय. समाजवादी पक्षानं उत्तर प्रदेशात ऐंशी पैकी सदोतीस जागा जिंकल्यात, तर INDIA आघाडीनं त्रेचाळीस. त्यामुळे उत्तर प्रदेशात अनेक मतदारसंघात प्रबळ मानल्या जाणाऱ्या दलित समाजातील नेत्यांना लोकसभेच्या उपाध्यक्षपदाच्या जागेसाठी मैदानात उतरवून INDIA आघाडी मोठा डाव खेळण्याच्या तयारीत आहे. अवधेश प्रसाद यांच्या उमेदवारीमुळे देशभरातील दलित समाजाला देखील मेसेज देण्याचा प्रयत्न INDIA आघाडी करतेय. अवधेश प्रसाद समाजवादी पक्षाच्या तिकिटावर निवडून आले असले तरी उपाध्यक्ष पदासाठी तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जी यांनी त्यांचं नाव पुढं केलंय. यातून INDIA आघाडीचं राजकारण समजू शकतं. त्यांच्या या मागणीला काँग्रेस आणि आपनं देखील पाठिंबा दिला असल्याचं सांगितलं जातंय. खरं तर सर्वात मोठा विरोधी पक्ष असल्यामुळं काँग्रेसचा या पदावर दावा आहे, पण अध्यक्षपदाच्या निवडणुकीत काँग्रेसनं के सुरेश यांना मैदानात उतरवलं होतं. त्यामुळं आता उपाध्यक्ष पदासाठी काँग्रेसनं समाजवादी पक्षाच्या अवधेश प्रसाद यांना पाठिंबा देणार असल्याचं सांगितलंय. पण INDIA आघाडीचे उमेदवार असू शकणारे अवधेश प्रसाद यांचे जिंकण्याचे चान्सेस किती आहेत? तर त्यासाठी आपल्याला लोकसभेच्या उपाध्यक्षपदासाठी निवडणूक प्रक्रिया कशी पार पडते ते पाहावं लागणार आहे. घटनेच्या अनुच्छेद त्र्याण्णव नुसार लोकसभेत अध्यक्ष आणि उपाध्यक्ष असावा याबाबत सांगण्यात आलंय. लोकसभा निवडणुकीनंतर लवकरात लवकर अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडण्यात यावा असं सांगितलं जातं. पण लवकरात लवकर म्हणजे किती दिवसात, तर याबाबत कोणतीही स्पष्टता नसल्यामुळं सरकार उपाध्यक्षपदाची निवडणूक कितीही काळापर्यंत लांबवू शकतं. लोकसभा अध्यक्षपदाच्या निवडीसाठी राष्ट्रपती तारीख ठरवतात, पण उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी लोकसभेचे अध्यक्ष निवडणुकीची वेळ आणि तारीख ठरवतात. आणि आता अध्यक्ष सत्ता पक्षाचा असल्यामुळं सरकारला हवं असेल तेव्हाच ही निवडणूक होणं शक्य होणार आहे. यामुळं उपाध्यक्ष पदासाठी अवधेश प्रसाद यांची चर्चा सुरू असली तरी निवडणूक कधी घ्यायची हे सरकारच्या मनावर आहे. याशिवाय उपाध्यक्ष पदाची निवडणूक जिंकण्यासाठी साध्या बहुमताची गरज असते. म्हणजे ज्या आघाडीकडे लोकसभेत दोनशे बहात्तर पेक्षा जास्त सदस्यांचं समर्थन आहे त्यांचा विजय निश्चित असतो. सध्याच्या स्थितीला एनडीएकडे दोनशे त्र्याण्णव तर INDIA आघाडीकडे जवळपास दोनशे सदोतीस सदस्यांचा पाठिंबा आहे. अध्यक्षपदासाठी वाय एस आर काँग्रेसनं एनडीएला पाठिंबा दिला होता, त्यामुळे ते यावेळी देखील एनडीएच्या उमेदवाराला मदत करू शकतात.
अशा वेळी निवडणूक झालीच तर दोन्ही आघाड्यांना लोकसभेतील त्यांची ताकद दाखवून देण्याची संधी आहे. अध्यक्षपदासाठी डिव्हिजन ऑफ वोटची मागणी करण्यात आली नसल्यामुळं सरकार आणि विरोधक दोघांकडे किती सदस्यांचा पाठिंबा आहे हे कळू शकलेलं नाहीये. लोकसभा निवडणूक झाल्यापासून भाजपनं बहुमत गमावलंय, भाजपनं लोकांचा विश्वास गमावलाय असा प्रचार काँग्रेसकडून केला जातोय. पण लोकसभा उपाध्यक्षपदासाठी निवडणूक झाली तर मात्र दोन्ही आघाड्यांकडे नक्की किती सदस्यांचा पाठिंबा आहे हे सिद्ध होणार आहे. भाजपनं बहुमत सिद्ध केलं तर काँग्रेसच्या भाजपकडे बहुमत नाही या प्रचारातील हवा निघणार आहे. या सगळ्या कारणांमुळे उपाध्यक्ष पदासाठी निवडणुकीची वेळ आलीच तर काँग्रेस आणि INDIA आघाडी लोकसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीप्रमाणे डिव्हिजन ऑफ वोट मागणार नाहीत असं देखील बोललं जातंय. तरीही उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीची चर्चा होणं आणि त्यासाठी अयोध्येतून खासदार असलेले अवधेश प्रसाद यांचं नाव पुढे येणं याकडे विरोधकांचा मास्टरस्ट्रोक म्हणून पाहिलं जातंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? उपाध्यक्ष पदासाठी अवधेश प्रसाद यांच्या नावाची चर्चा घडवून आणणं INDIA आघाडीनं काय साध्य केलंय? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि राष्ट्रीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी BolBhiduला सबस्क्राईब करा.